तुला का दादांचं घर माहित नाही का? समजा सांगा जावं लागतं या.
आता काय, आता मी विसरते काही गोष्टी, मग तुम्ही सांगायला पाहिजे ना.
कसं काय? असं नाही ना विसरायला पाहिजे रे.
तुम्ही तर म्हणतात ना माझा मेंदू गुडघ्यात आहे.
मला संध्याकाळी झोपले ना ते पाय खोलून बघावं लागतो, खरंच गुडघ्यात आहे का काय.
हो का? हा.
हा, खरंच गुडघ्यात आहे का काय बघतो ना एकदा.
नाही. हा, मलाच उलट तुमचं डोकं खोलून बघावं लागेल.
नाही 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 नाही, मीच बघतो, मीच बघतो. काय त्रास घेते?
अयो, कच्ची केळं बघ कशी दिसतात.
नको बघू ते की का नाही तर ती बघतो ती बारकी पोरगी का नाही, तो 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 ती लाल ड्रेसवाली ती पोरगी धावत पळत ती बरं खानायला.
हा. हा हा. हा का?
हा.
बाई.
अय मानसी, मानसी मध्ये हा, इकडे इकडे.
हा. हा.
ओवी इकडे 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 इकडे. हो, कोण आणलंय? वहिनी? नाही नाही, काकी काकी. हो काकी, बघा ये ना. हो काकी या. हो काकी, बबलू काकाची काकी आहे का?
नमस्ते आजी.
नाही नाही नाही, काकी आ, ओवी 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 इकडं.
ए ओवी, इकडे इकडे.
हो काकी आली या.
ये ये ये.
आ काकी आली म्हणे.
काकीला नाही भेटत तुला?
अगं काकी आली ओवी.
ये ना. अगं ये. नाही येते ती.
हा जा बरं जवळ, काय करते बघू, रिॲक्शन तिची काय होती बघू बरं.
नाही येते. ए ओवी.
हो काकी आली, काकी म्हणे. ओवी.
ए ओवी, ओवी. काकी बोल ना मला. ओवी, ए ओवी.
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 अय.
ओवी तर निघून चालली.
कोण आहे ग?
ओवी इकडे बघ.
कोण आहे मला सांग की.
ए, अहो, असं ओढू नका बरं.
हा.
असं ओढायचं नसतं लहान मुलांना.
कोण आहे सांग बरं. कोण आहे?
लहान मुलांना ओढायचं नसतं.
कोण आहे बरं ओवी?
अय्यो, तुझ्या हातात पण बांगड्या आहेत, माझ्या हातात पण आहे. अय्यो, सेम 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 आहे आपले बांगड्या. अय्यो, बघू, मेहंदी काढली तू.
होय, कोण आहे ग ओवी?
अय्यो, किती सुंदर मेहंदी आहे ना, बघा.
हम्म.
हे ना, किती छान आहे. पण मी तर मेहंदी काढलीच नाही, मी काढलीच नाही. काय हो, मला कोण आणून द्यायचं रात्री आता तुम्ही?
हा चालन चालन चालन, ठीक आहे.
मग आपण दोघे मेहंदी काढू. माझ्याकडे येशील ना तू मेहंदी काढायला? हा, मी तुला मेहंदी काढून देईन, मेकअप करून देईन तुझं मस्त मस्त.
कोण आहे पण? कोण आहे? मेहंदी काढून देईन पण कोण आहे?
कोण आहे मी? काकी बोल मला, म्हण ना काकी.
कोणाची काकी या?
ह्यांची.
ही कोण आहे?
मी.
मी कोण आहे? मी कोण आहे?
म्हण काका, म्हण काका, म्हणाव काका, काकाची काकी.
कोण आहे ओवी? ओवी मी कोण आहे?
ए ते बघ काय म्हणतात ते, ते बघ काय म्हणताय, बघ काका बघ काय म्हणताय बघ.
मी कोण आहे?
कोण आहे ते?
मग जाऊन दे मग, चल आपली आपली मोटर जातो आम्ही चालू करायला.
हा, चालेल, बाय बाय.
तुला काय भाऊ, तुझं काय व्हाय ना.
पप्पी दे मला, पप्पी दे. तुम्हाला पप्पी नाही झाला? आई
थांबा एक मिनिट. हा, कशी पप्पी घेतली ओवी?
पप्पी घेऊ ओवी माझी, मी घेऊ तुझी.
तसं थांब ग ओवी. ओवी आणि घे की बरं. ओवी आणि घे की बरं काकीची पप्पी घे बरं, घे बरं पप्पी घे बरं एक.
<laughs>
हा जमलं. हा चला.
इथून व्हिडिओ.